नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर याआधी मी जे दोन व्हिडिओ टाकले होते की रोजचा रियाज कसा करायचा किंवा मी तो करून घेतला होता, त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये मी भूप रागाची एक बंदिश आपल्याला तालासोबत कशी गायची किंवा हार्मोनियमसोबत कसं गायचं हे मी आपल्याकडून गाऊन घेणार आहे. तर ज्यांना खरंच गाणं शिकायचं आहे किंवा गाणं शिकण्याची इच्छा आहे त्यांना आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर सुरुवातीला मी आपल्याकडून राग भूपचे आरोह आणि अवरोह गाऊन घेतो आणि त्यानंतर आपण बंदिश शिकूयात. एक एक ओळ मी गाऊन घेईल आणि त्यानंतर आपण तालासोबत गाऊयात. एक ओळ मी गाईल, त्यानंतर जेव्हा हार्मोनियम वाजेल तेव्हा तुम्ही गायचे. तर आधी गाऊयात भूप रागाचे आरोह आणि अवरोह. सा रे ग प ध सा. आता भूप रागामध्ये म व नी हे दोन स्वर वर्ज्य आहेत, म्हणजे सा रे ग प ध सा यामध्ये म घ्यायचा नाही आणि नी घ्यायचा नाही. सा रे ग प ध सा. आता फक्त हार्मोनियम वाजेल. आता मी जे गायलं तेच तुम्हाला परत गायचं आहे. सा ध प ग रे सा. पुन्हा एकदा गाऊयात. सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. ग रे सा रे ग, ग रे प ग, ग रे ध सा. आपण याला या रागाची पकडही म्हणू शकतो. तर चला आता मी बंदिशीचे एक एक ओळ गाऊन दाखवतो आणि त्यानंतर आपण तालासोबत गाऊयात. बंदिशीचे जे शब्द आहेत ते तुम्हाला इथे दिसतील डिस्प्लेवर, ते शक्यतो तुम्ही लिहून घेतले तरी चालतील.
तन मन धन तो पे वारू मैं वारू, तन मन धन तो पे वारू मैं वारू. पहिली ओळ आहे तन मन धन तोपे वारू मैं वारू. तन मन धन तोपे वारू मैं वारू, तन मन धन तोपे वारू मैं वारू. आता पुढची ओळ पाहूयात. बिंदरा बन के राज दुलारे, बिंदरा बन के राज दुलारे, बिंदरा बन के. आता तुम्ही गायचे. राज दुलारे, बिंदरा बन के राज दुलारे, तन मन धन तोपे वारू मैं वारू. तर ही झाली स्थायी. आता आपण अंतरा गाऊयात. धुन मुरली की सुन बावरी भई, धुन मुरली की सुन बावरी भई, बिसर गई मैं, बिसर गई मैं, सुध तन मन की, सुध तन मन की. आता शेवटची ओळ. दर्शन दे हो दर्शन देहो श्याम मुरारी, श्याम मुरारी, दर्शन देहो श्याम मुरारी. तन मन धन तो पे वारू मैं वारू, तन मन धन तो पे वारू मैं वारू. तर आता आपण पाहिलं की ही बंदिश गायची कशी. आता आपण पाहूयात ही बंदिश तालासोबत कशी गायची. आणि ही बंदिश तुम्ही गांधर्वाच्या ज्या एक्झाम असतात किंवा इतरही ज्या एक्झाम असतात त्यामध्ये तुम्ही विस्तार करूनही गाऊ शकता, किंवा त्याबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तोही अपलोड करेल. तर चला आता आपण तालात गाऊयात. एकदा मी गाईल, त्यानंतर तुम्ही तीच ओळ रिपीट करायची हार्मोनियमसोबत. ताल आहे 3 ताल आणि आपल्याला सुरू करायचं आहे 9व्या मात्रेपासून. धा धिन धिन धा, धा धिन धिन धा. तन मन धन तो पे वारू मैं वारू, तन मन धन तो पे वारू मैं वारू. बिंदरा बन के राज दुलारे, बिंदरा बन के राज दुलारे, तन मन धन तो पे वारू मैं वारू. धुन मुरली की सुन बावरी भई, धुन मुरली की सुन बावरी भई, बिसर गई मैं सुध तन मन की. बिसर गई मैं सुध तन मन की. दर्शन देहो श्याम मुरारी. दर्शन देहो श्याम मुरारी. तन मन धन तो पे वारू मैं वारू. तन मन धन तो पे, तन मन धन तो पे, तन मन धन तो पे वारू मैं वारू.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना माझ्याकडे ऑनलाईन शिकायचं आहे त्यांच्यासाठी माझे ऑनलाईन क्लासेसही चालू आहेत. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.